One pot egg biryani ची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि एकदम जबरदस्त अशी डिनर असो किंवा लंच असो आणि खाण्यामध्ये एकदम टेस्टी आणि बनवण्यामध्ये सोपी अशी ही मसाला biryani अंड्याची तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर चला बनवूया मसाला anda biryani. तर यासाठी सर्वप्रथम मी करणार आहे बॉईल अंड्याला. तर इथे मी अंडी घेतलेली आहे. तर इथे आपण सात अंडी यामध्ये बॉईल करून घेऊया आणि तिथपर्यंत आपण बाकीचा मसाला रेडी करून घेऊया. तर पहिले कांदे कट करून घेऊया. तर इथे मी पाच छोटे कांदे घेतलेले होते, ते कांदे आपल्याला स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर चला आपण प्ल थिन थिन स्लायसेसमध्ये कांद्याला इथे कट करून घेऊया. त्यानंतर टोमॅटो घेतलेले होते दोन मोठे आणि टोमॅटोला सुद्धा बारीक तुकड्यामध्ये इथे मी कट करून घेणार आहे आणि दोन हिरवी मिरची घेतलेली आहे त्याला सुद्धा. त्यानंतर दोन कप मी घेणार आहे यामध्ये बासमती राईस आणि राईसला सुद्धा मी मस्त असं भिजवत ठेवणार आहे. तर चला पहिले वॉश करून घेऊया राईसला आणि त्यानंतर आपण भिजवत ठेवूया पंधरा ते वीस मिनिटं राईसला, म्हणजे एकदम सुटसुटीत आणि मोठे मोठे होतात राईस, तर म्हणून आपल्याला इथे भिजवत ठेवायचं आहे. तर आता हे बघा धुवून मी घेतलेलं आहे दोन ते तीन पाण्याने आणि आता मी भिजवत ठेवणार आहे जिथपर्यंत आपण मसाला जो आहे ना तो अंड्याचा रेडी करून घेऊया. तर आता आपण एक पातेलं गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये आपण टाकूया तेल. तर चला आता आपण यामध्ये टाकून घेऊया तेल आणि त्याबरोबर थोडंसं तूपसुद्धा मी यामध्ये टाकणार आहे, कारण खूप छान चव येते तूप टाकल्याने. तर इथे मी तूप आणि तेल टाकून घेतलेलं आहे, अख्खे गरम मसाले टाकलेले आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेऊया कांदा जो आपण चिरून घेतलेला होता तो कांदा आणि कांद्याला आपण इथे परतून घेऊया गोल्डन रंग येईपर्यंत. तर चला मस्त असं कांद्याला आपण इथे परतून घेणार आहोत. जेव्हा कांद्यावरती अशा प्रकारे गोल्डन रंग येईल तेव्हा आपण यामध्ये टाकूया हिरवी मिरची आणि टोमॅटो. तर चला हिरवी मिरची आणि टोमॅटो आपण यामध्ये टाकून घेऊया आणि टोमॅटो आणि हिरवी मिरचीला मस्त असं मिक्स करून घेऊया आणि आपण इथे परतून घेऊया. त्यानंतर एक टेबलस्पून टाकूया आलं लसणाची पेस्ट आणि परत परतून घेऊया. त्यानंतर टाकूया मीठ चवीनुसार, हाफ टीस्पून हळद, एक टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून धणे पावडर आणि एक टीस्पून आपण यामध्ये टाकूया शाही biryani मसाला. biryani मसाला टाकण्याने खूप चांगली चव येते. शंभर ग्राम आपण यामध्ये टाकून घेऊया दही आणि त्यानंतर आपण मस्त असं मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया या मसाल्याला जिथपर्यंत तेल सुटत नाही. तर दहीमधनं पण पाणी सुटणार आहे, तर जिथपर्यंत आपला हा मसाला रेडी होईल लो फ्लेमवरती तिथपर्यंत आपण अंड्याला फ्राय करून घेणार आहोत. तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आणि त्यामध्ये अंडी टाकून घेऊया बॉईल केलेली आणि त्यानंतर आपण यावरती थोडंसं हळद आणि लाल मिरची पावडर टाकूया, म्हणजे मस्त असं कलर येईल अंड्यावरती आणि कोटिंगसुद्धा खूप छान येईल. तर गोल्डन कोटिंग येईपर्यंत आता आपण मसाल्याला आपण इथे अंड्याला लावून घेऊया. हे बघा हाय फ्लेमवरती मस्त अशी कोटिंग मसाल्याची आलेली आहे अंड्यावरती आणि आपला हा मसालासुद्धा biryani चा झालेला आहे रेडी. तर आता आपण यामध्ये राईसच्या हिशोबाने इथे पाणी टाकून घेऊया. तर चला आता आपण इथे टाकून घेणार आहोत पाणी राईसच्या हिशोबाने आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेऊया राईस. तर मस्त असे भिजलेले राईस आहेत ते टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया आणि इथे मीठ आपण चाकून घेऊया, कारण आपण मीठ मसाल्यामध्ये टाकलेलं होतं, तर जर कमी असेल राईसच्या हिशोबाने तर इथे मी मीठ टाकून घेणार आहे. तर मीठ मी टाकून घेतलेलं आहे, मस्त असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर हाय फ्लेमवरती इथं बॉईल करून घेऊया. अंडे बघा किती मस्त छान फ्राय झालेले आहेत. आता वरचं पूर्ण पाणी जे आहे ना राईसचं ते आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. तर चला राईसचं पाणी ड्राय करून घेऊया. आणि हे बघा मस्त असं पाणी जे आहे ते ड्राय झालेलं आहे. तर चला मिक्स करून घेऊया एकदा परत आणि त्यानंतर ठेवूया आपण फ्राय केलेली अंडी. तर इथे फ्राय केलेली अंडी मी यावरती ठेवणार आहे आणि ही आता जबरदस्त अशी आपली anda biryani रेडी होणार आहे. तर आता आपण याला दम करून घेऊया. तर त्या अगोदर आपण यावरती थोडेसे पुदिन्याचे पानं आणि थोडीशी कोथिंबीर यावरती आपण टाकून घेऊया आणि दहा मिनिटं आपण याला दम करून घेऊया लो फ्लेमवरती. तर थोडी माझ्याकडे कांदा होता फ्राय केलेला, तो कांदा सुद्धा मी यावरती टाकून घेतलेला आहे. आणि आता मी ठेवणार आहे झाकण झाकून दहा ते बारा मिनिटं लो फ्लेमवरती. काहीतरी आपण यावरती ठेवूया, म्हणजे भाप जी आहे ना ती बाहेर यायला नको आणि आपली biryani मस्त अशी दम होईल. बारा मिनिटं इथे झालेली आहेत आणि ही बघा जबरदस्त अशी आपली ही egg biryani झालेली आहे रेडी. मला मी दाखवते बघा किती सुटसुटीत राईस आणि one pot egg biryani आपली झालेली आहे रेडी. खाण्यामध्ये खूप टेस्टी. तर झटपट तुम्हाला जर डिनरमध्ये काही सुचत नसेल तर अशा प्रकारे ही बिर्याणीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हा सर्वांना खूप आवडेल अशी ही अंडा बिर्याणीची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली आम्हाला फीडबॅक जरूर द्या. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवीन नवीन रेसिपी आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. आणि I hope तुम्हाला ही आजची anda biryani आवडली असेल.